श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कोणाकडूनही अपेक्षा करू नका. आपली स्वप्न आपल्या बळावर पूर्ण करा, म्हणजे आपल्याला दुःखी होण्याची वेळ येत नाही. याच वाक्याबरोबर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अक्षयतृतीया. अक्षय तृतीयेचे सगळे उपाय सकाळच्या व्हिडिओमध्ये शेअर केले आहेत, परवाच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केले आहेत. त्यातले जेवढं काही जमेल, एक जमला एक तरी करा. मी तर म्हणते फक्त तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितले ते 3 मंत्राची एक एक माळ करा किंवा 11-11 माळी करा. उत्तम रिझल्ट तुम्हाला येतील, अखंड पुण्य तुम्हाला लाभेल. उद्याच्या दिवशी जे कराल ते तुम्हाला कायमस्वरूपीचं असेल. ती सेवा असू दे, एखादं नवीन काम असू दे, जी नवीन सुरुवात असेल, त्यामध्ये कधीही खंड पडणार नाही असा उद्याचा दिवस आहे. तर उद्या तुम्हाला सगळे दान तर मी सकाळी सांगितले आहेत. उद्याच्या दिवशी तुम्हाला दीपदान आठवणीनं करायचं आहे. असे कुठलेही मोठे सण किंवा कोणतेही मोठे मुहूर्त असले की दानाला महत्त्व आहे. दीपदान श्रेष्ठ दान मानले जाते. तुम्हाला उद्या 5 दीपदान सांगणार आहे, ते तुम्हाला करायचे आहेत आणि कुठे करायचे आहेत तेही सांगते. पहिला दीपदान आपल्या देवघरात करायचा आहे. देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. दुसरा दिवा तुमच्या घरात जे पाण्याचा माठ किंवा हंडा भरलेला असतो तिथं पितृंसाठी म्हणून एक दिवा लावायचा आहे. पितृंची तृप्ती होते, पितृ शांत होतात. शक्यतो मटका ज्याला आपण म्हणतो त्या मटक्यापाशी एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. तिसरा दिवा तुम्हाला उंबऱ्यापाशी लावायचा आहे. चौथा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे आणि पाचवा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. असे 5 दिव्यांचे दीपदान तुम्हाला करायचे आहे. किमान 5, याच्यापेक्षा तुम्ही 11, 21, 51 हवे तितके करू शकता. 5 दीपदान तरी उद्या करायला विसरू नका. प्रत्येक दिव्याची पूजा करा. प्रत्येक दिव्याला खाली फुलांचं, गव्हाचं, तांदळाचं आसन द्या, नाहीतर भूमीला त्रास होतो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही दिवे लावताना दिव्याला आसन द्या आणि असे 5 दिवे तुम्ही उद्या लावा. कणकेचे लावलेत तरी चालेल. कणकेचे दिवे नंतर तुम्ही त्यातली वात काढून त्यात साखर भरून गाईला घाला आणि पणती किंवा निरांजन लावलेत तर आपण ते पुन्हा सुद्धा वापरू शकतो. आणि घरामध्ये लक्ष्मीजवळ, विष्णूजवळ, विष्णू देवांजवळ, स्वामींजवळ प्रार्थना करा की माझ्या घरी अखंड लक्ष्मी राहू दे, स्थिर स्थावरता राहू दे, आरोग्य चांगले लागू दे, माझ्या मुलांना निर्व्यसनी ठेव, माझ्या पतीचा व्यवसाय वाढू दे, जे काही असेल त्या तुमच्या प्रार्थना करा. आणि उद्याच्या दिवशी अशा प्रकारे छान अशी पूजा करून प्रसन्न चित्ताने राहा. उद्याच्या दिवशी कुणाशीही खोटं बोलू नका, अप्रामाणिक राहू नका, कोणालाही दुःख होईल असे वागू नका. उद्याच्या दिवशी कुणाच्याही डोळ्यातून पाणी येणार नाही. तुमच्याकडून जितकं तुम्हाला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करा. तसा तर कायमच करायचा असतो, पण अक्षय तृतीयेचं असं एक वेगळं महत्त्व आहे. तर उद्या अशा प्रकारे तुम्हाला 5 दीपदान करायचं आहे. आता ज्यांना माळ घेण्याची इच्छा आहे, मला बरेच कमेंट येतात की ताई गळ्यात धारण करण्यासाठी किंवा स्वामींचा जप करण्यासाठी माळ हवी आहे, तर ती कोणती? तर रुद्राक्ष माळ. ही रुद्राक्ष माळ अत्यंत म्हणजे अत्यंत स्वामी समर्थांना, भोलेनाथ शिवांना खूप प्रिय आहे आणि ही माळ तुम्ही विकत घ्या, ऑर्डर करा. लॅब टेस्टेड बघा तुम्ही, मणी आणि पणी लॅब टेस्टेड याचं झालेलं आहे, विथ सर्टिफिकेट आहे आणि हा 5 मुखी रुद्राक्ष या माळेमध्ये वापरलेला आहे. अत्यंत ओरिजिनल अशी आहे. ज्या अडकवलेल्या दुकानांच्या बाहेर वगैरे असतात त्या ओरिजिनल नसतात, त्यामुळे तशा प्रकारच्या माळा कधी घेऊ नका. अशी ओरिजिनल माळ एकदाच इन्व्हेस्टमेंट करा, कायमस्वरूपी वापरली तरी चालेल. घरात जितके मेंबर जप करतात तितक्या माळा असाव्यात, एकाच माळेवर सगळ्यांनी जप कधीही करू नये. त्यामुळे तुम्ही, तुमचे पती, तुमच्या सासूबाई करत असतील तर तुमच्या प्रत्येकाची माळ ही वेगळी हवी. प्रत्येकाची ऊर्जा वेगळी असते, प्रत्येकाच्या हातामधले हे वेगळे असतात, वाईब्स वेगळे असतात, म्हणून माळही वेगळी असावी. नक्की ही माळ तुम्हाला आवश्यक असेल तर मागवा. याचबरोबर स्फटिक माळ आणि कमळगट्ट्याची माळ, काळी हकीकची माळ सुद्धा आपल्याकडे मिळते. तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही ते देखील ऑर्डर करू शकता. दुसरी सगळ्या लोकांच्या पसंतीस उतरलेलं हे रुद्राक्ष तोरण अत्यंत म्हणजे अत्यंत लोकांना आवडलेलं आहे आणि खूप जणांची मागणीनुसार मी परत पुन्हा भरपूर माल याचा मागवला आहे. आता तुम्हाला याचे शॉर्टेज होणार नाही, इतका माल याचा आपल्याकडे आहे. ज्यांना रुद्राक्ष तोरण हवे आहे त्यांनी मागवा. 5 फूट दारापर्यंत हे रुद्राक्ष तोरण सगळ्यांच्या दाराला मावेल असं आहे. तर ज्यांना रुद्राक्ष तोरण हवं आहे त्यांनी रुद्राक्ष तोरण अवश्य मागवा. त्याचप्रमाणे वास्तू निवारण यंत्र हे घरामध्ये जिथे वास्तुदोष असेल तिथे किंवा घराच्या हॉलच्या भिंतीवर लावले तर तुमचं भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं, तुमच्या मनात शंका असेल किंवा तुमचं घर दक्षिणमुखी असेल किंवा कुठल्याही दिशेला चुकीचं आग्नेय दिशेत टॉयलेट असेल किंवा आग्नेय दिशेत दुसरं काही असेल, देवघर असेल आणि तुम्हाला त्याची सतत चिंता लागून राहत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फक्त हे वास्तुयंत्र लावू शकता. अगदी बाथरूम टॉयलेट चुकीच्या दिशेमध्ये असेल तर बाथरूम टॉयलेटमध्ये सुद्धा लावू शकता. कोणतीही पूजाविधी याला नाहीये, नुसतं घरात तुम्हाला हे लावायचं आहे. त्याचप्रमाणे ही आहे पायराईटची फ्रेम आणि याच्यावर गायत्री मंत्र सुद्धा आहे. हा ओरिजिनल पायराईट आहे, थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे ही फ्रेम, मात्र ही घरात लावल्यावर पैसा, प्रगती, यश, कीर्ती, समाधान आणि प्रसिद्धी हे सर्व काही तुम्हाला मिळतं. यामध्ये हलक्यातल्या सुद्धा मिळतात. मला काही जण ॲमेझॉनचे वगैरे फोटोज पाठवतात की ताई इथं ही किंमत आहे. हे जे स्टोन आहेत पायराईटचे म्हणजे क्रिस्टल आहे, हा अत्यंत चांगल्यातला आहे, त्यामुळे हे एक्सपेन्सिव्ह आहे. 500ला 1000, 500च्या सुद्धा मिळतात, 200च्या सुद्धा मिळतात, पण त्याचे रिझल्ट येत नाहीत. ओरिजिनल ज्याला म्हणतात ती शेवटी ओरिजिनल वस्तू ही ओरिजिनलच असते. त्यानंतर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बगलामुखी पोटली घेऊ शकता. घरातली कोणतीही संकटे किंवा वादविवाद यांच्यापासून, शत्रूपासून तुम्हाला विजय मिळतो. ही आहे बगलामुखी पोटली. ही कुठे लावायची तर ही घरात तुम्ही कुठे घराच्या आतमध्ये उजव्या हाताला तुम्हाला दरवाजाच्या इथे लावायची आहे.
श्री हनुमान कृपा पोटली, हनुमान कृपा पोटली सुद्धा हनुमानाची कृपा अखंड राहावी म्हणून तुम्हाला ही हे करायची आहे. वाहन दुर्घटना नाशक म्हणजे ज्यांचे मिस्टर सतत गाडीवर असतात, टू व्हीलर फोर व्हीलर, आणि तुम्हाला जर भीती वाटते की वाहनाचं काहीतरी दुर्घटना होईल, अशा वेळेस ही वाहन दुर्घटना नाशक हनुमान पोटली तुम्हाला आवश्यक आहे. तुमची मोठी गाडी असू देत किंवा छोटी, त्यात फक्त ही लावा, बांधा, मोठ्या गाडीत बांधा आणि छोटी गाडी असेल तर डिकीत ठेवा. खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. अत्यंत सुंदर आणि प्रभावशाली अशी ही आहे. त्यानंतर महालक्ष्मी धनप्राप्ती पोटली आणि कुबेर पोटली सुद्धा आहे. ही तुम्हाला महालक्ष्मी पोटली अत्यंत घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, समाधान सुख लाभण्यासाठी तुम्हाला ही पोटली कधीही कोणत्याही दिवशी मागवून मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला स्थापन करायची आहे. आता ही आहे शनी कृपा पोटली. 4-5 राशींना आता साडेसाती चालू आहे. शनी कृपा पोटली ही पूजास्थानी किंवा घर, दुकान, फॅक्टरी किंवा कॅशबॉक्समध्ये स्थापित करा. याच्यामागे यंत्र पण दिलेलं आहे शनी साडेसातीचं आणि त्यांनी मंत्र पण दिलेला आहे. सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्ष शिवप्रियः मंदचारः प्रसन्नात्मा पीडाम हरतु मे शनिः. हा मंत्र तुम्ही म्हटलात तरी चालेल ही पोटली स्थापित करताना, किंवा दररोज म्हटलात तरी चालेल. तुमच्यावरची, तुमच्या मुलांवरची साडेसाती खूप कमी होण्यास मदत होईल. साडेसातीचे 7.5 वर्ष जाईपर्यंत माणूस घाईला येतो, त्यासाठी तुम्हाला ही पोटली जवळ ठेवायची आहे. पुढच्या वर्षी बदलायची आहे, एक वर्ष ही पोटली चालते. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्र माहीतच आहे. आपल्या स्वामी भक्तांच्या घरात श्रीयंत्र नाही असे होऊ शकत नाही. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी लगेच मागवा. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अगदी केंद्रातले गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत, त्यात तेच हे आहेत. कुठल्याही प्रकारची फसवणूक, फ्रॉड किंवा चुकीच्या वस्तू आपण विकत नाही. थोडा माल ठेवते पण अत्यंत उत्तम असाच माल ठेवते. आता लास्ट अँड बेस्ट म्हणजे आपल्या स्वामी वस्त्रालय. स्वामी वस्त्रासाठी ती साईबाबांची पण दे आणि ती मूर्ती पण दे स्वामींची. हे बघा, आता ही जी मूर्ती तुम्हाला दिसत आहे इथं, ही सगळ्यात छोटी साईज. असे वस्त्र आत्तापर्यंत कुठे मिळत नव्हते. आता ह्याच्या पुढे जे करतील ती, हां, ह्याच्या पुढे जे करतील ती कॉपी असेल, पण एवढ्या लहान मूर्तीला कुणीही ड्रेस आजपर्यंत शिवून देत नव्हतं, ते आपल्याकडे मिळत आहे.
फेटा येणे मुख्य म्हणजे.
छोट्या छोट्या मूर्तीला सुद्धा सजवण्यासाठी बघा उत्कृष्ट असं वेल्वेटचं कापड वापरलेलं आहे. आता हा तुम्हाला कॅमेऱ्यात थोडा तिरका दिसतोय, थोडा मोठा आहे हा, पण हा साईजमध्ये शिवून तुम्हाला मिळेल.
नाही ग, तू नीट घातला नाहीयेस.
तर स्वामी मूर्तींचे हे वस्त्र, हे बघा, हा सुद्धा फेटा किती सुंदर आणि छोटासा आहे आणि चांगल्यापैकी वेल्वेट त्याला वापरलं आहे आणि असं साधं सुंदर वस्त्र आहे.
हे बघ आता बसला.
7 दिवसाचे 7 वस्त्र स्वामींसाठी घ्या. आपण जसे आपल्याला वस्त्र घेतो, नवीन काय आवडलं की घेतो, तसं स्वामींसाठीही भरभरून घ्या. स्वामींनाही रोज नवीन वस्त्र परिधान करा. आणि अजून एक म्हणजे साईबाबांचे भक्त जे आहेत आपले साई महाराज, त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे वस्त्र तुम्हाला शिवून मिळतील. हे बघा, अशा हे हात दिसतोय सर, काढ ना हात. अशा प्रकारे साईबाबांची मूर्ती तुम्हाला हवी सॉरी, साईबाबांचे वस्त्र तुम्हाला हवे असतील तर त्या ताईचा नंबरसुद्धा मी खाली देते. फक्त तिच्याशी वस्त्र, कोणतेही वस्त्र या बाबतीतच तिच्याशी बोलायचं आहे, बाकी तिला कुठल्या अडचणी तुम्ही विचारू नका. अशा प्रकारे हे स्वामी वस्त्र तुम्हाला शिवून मिळतील. खात्रीशीर, व्यवस्थित आणि रफ क्वालिटी नाही, एकदम चांगली क्वालिटी आहे. विश्वासानं हे करा, मागणी करा आणि ज्या दिवशी ती सांगेल त्याच दिवशी माल तुमच्यापर्यंत पोहोचणार. उगाचच आम्ही डिले करत नाही, रिप्लाय लगेच करतो आणि लगेच लोकांपर्यंत माल पोहोचतो. तेवढ्याच ऑर्डर घेतो जेवढ्या आपल्याला झेपतील. उगाच 100 ऑर्डर घेऊन त्या लोकांना आपण हे नाही करायचं की उद्या देऊ उद्या देऊ, असा तिचा स्वभाव आहे. जेवढ्या ऑर्डर ती घेते खूप समाधानी आहे, खूप थोड्या ऑर्डर घेते आणि लोकांपर्यंत पोहोचवते. तर तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच राहू दे माझ्यावर पण, स्वामी वस्त्रालयवर पण, आपल्या ह्याच्यावर पण. तिच्या चॅनेलचं नाव आहे स्वामी वस्त्रालय, तुम्ही ते सर्च करू शकता स्वामी वस्त्रालय म्हणून, तिथे तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी मिळेल. आणि सर्चिंगला मी तर तुम्हाला लिंक देणारच आहे, 1-2 दिवसात, उद्या परवा लिंक देते, म्हणजे तुम्हाला स्वतःला तिथं काय काय मिळतं हे बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत पुन्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.